तर खास पूजेसाठी बघा आम्ही नवीन पाट आणलेले.
कारण नेहमी आपण ना आपल्याकडे पाट असतात पण ते बरोबर नसतात ना.
हा का मग? तर आता मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे.
ती भेंडी, डाल, राईस तेवढंच खाणार, ती काय असं वेगळं काही खाणार नाही.
हा
आणि कसं मी आता ना 9 दिवस ना लसूण आणि कांदा पण यूज नाही करणार आहे.
हा.
आणि आता सर्व इन्ग्रेडियंट जे आपण टाकले ते सर्व मिक्स करूया, म्हणजे एकत्र करूया.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस.
पहिला दिवस हो. तर आज आपण घट स्थापना करणार आहोत, म्हणजे घटी बोलतो आपल्या इथे मराठीमध्ये, तर ते करणार आहे.
हा
आणि थोडासा डेकोरेट करतोय आपण, कारण की आपण ज्या रूममध्ये राहतो इथे ईस्ट डायरेक्शनच नाही आहे, म्हणजे खिडकीवरती येते ईस्ट वेस्ट.
हा.
तर आता करायला तर लागणारच. तर मी विचार केला इथे आपण काहीतरी छोटासा असं करूया डेकोरेट की ते दिसणार नाही विंडो, आणि इथे आपण मांडूया मस्त.
ओके, हा.
तर आता मी सर्व पूजेची तयारी करते. आपल्याला कशी पूजा करायची बघा, आता मांडायचं आहे आपल्याला मस्त.
आज पहिला कुठला व्हाईट आहे ना, तर आता पूजा वगैरे करून घेऊया पटापट ना.
व्हाईट डे हो. हो,
तर खास पूजेसाठी बघा आम्ही नवीन पाट आणलेले.
कारण नेहमी आपण ना आपल्याकडे पाट असतात पण ते बरोबर नसतात ना.
हा.
आता हे कसं परफेक्ट परमनंटसाठी झालं आपला. तुम्ही मला सांगा कुठला चांगला दिसतो म्हणजे मी तोच ठेवेल.
दाखव ना मग नीट. हा पण छान वाटतंय, पण रेडवाला बघ, मोराची पिसावाला, शेवटला मोराची पीस आहेत ना.
हा, पण हे डाग बीग लागले बघ याला.
नको, रेडवाला बघ, रेडवाला दुसरा काल आणलेला.
काल आणलं थोडी आहे, जुना आहे.
हा, हा वाला छान वाटते.
सगळ्यात पहिले ना रांगोळी नाही आहे माझ्याकडे, आणि मी विचार केला राहू दे आता रांगोळी नाही केली तरी आपण हे आयडिया करूया.
अखंड दिवा ना, तर आम्ही अखंड दिवा आणलाय.
हो, त्याच्यातच त्यांनी टाकून दिले दोन्ही पण.
दोन आहे ते एक्स्ट्रा आहे ते एक.
होईल नाही जळणार बरोबर ना.
हा ॲडजस्टमेंट, हा तिथून शे किती पाहिजे ते.
तर आता बघा आपण मस्त मांडणी वगैरे झालेली, खूप सुंदर घरातलं वातावरण पूर्णपणे चेंज झालेलं आहे. खूप सुंदर असं वाटते ना, छान वाटते.
हा खूप छान झाली पूजा.
आपण एकदम सिम्पल केलाय पण खूप छान वाटते.
एकदा लाईट बंद करून बघू कसं दिसतंय.
नाही नाही, लाईट नाही बंद करत,
लाईट.
बघा सानूने पण आज व्हाईट व्हाईट.
वाव.
आता असंच राहणार संध्याकाळी. किती सुंदर वाटते.
हा छान दिसते लाईट बंद केल्यावरती ना, मस्त.
हा,
सानूने आज व्हाईट डे आहे म्हणून व्हाईट ना.
मामाने ड्रेस दिलेला तो वेअर केला.
हा कसं वाटतंय सानू तुला?
कसं वाटतं सानू? जरा पाया बिया पडायचे.
भारी वाटतंय?
हा,
पाया पडे आता, चली
टच नको करू काय, हा फक्त लांबून असं पाय पड, डोकं ठेव खाली.
पड.
Very good.
चला तुम्ही पण सर्वांनी दर्शन घ्या. याच्यात काय तोरण आहे, ठेवू का बाहेर लावू?
हा लावा ना, ते सकाळीच लावायला पाहिजे होतं.
ते बघा आम्ही काल आणलेले, कितीच आपण आणलेले हे दोन?
300 रुपयाला दिले, महाग दिले पण जाऊ दे.
हा महाग दिले ते. आपल्या कसं मार्केटला जायला भेटलं नाही ना या वेळेस, नाहीतर आपण किती स्वस्त मध्ये आणतो ना.
150 रुपये 200 रुपयाला असतात.
हे वाले चल लावून घेते पटकन बाहेर ना, जुनेवाले ते काढतो. हा वाला काढूया. आज पूजेमध्ये एवढं बिझी झालो का फुलं काढायचंच विसरलो ना.
हो ना, आणि आपलं डेली इथे 4-5 4-5 येतात ना फुलं,
हा हे बघा इथे पण एक आलाय, तिथे आलाय, भरपूर येतात ना डेली 4-5 4-5.
पण ते बाहेरच येतात बघा ना.
हा
तर बघा किती सुंदर 6 दिलेत आज आपल्याला, सुंदर सुंदर फुल. आणि बघून इतका मन प्रसन्न होतं ना, काहीतरी असं वाटतं की नेचर हे नॅचरली जे फूल वगैरे येतात आणि किती सुंदर असतात बघा ना, कलर बघा, प्लस किती सुंदर असं डिझाईन आहे.
हा हा. आणि बाबांचा प्रिय आहे, बाबांना भरपूर आवडतं.
आणि महाकाल बाबांना आपले खूप जास्त आवडते. चला आपण बाबांच्या इथे ठेवूया.
किती सुंदर वाटत बघा रेड कलर वरती हा कलर बघा किती सुंदर वाटते ना, छान.
हो <laughs> हो.
तर आता आमची जी पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही चहा घेतो.
तर आता तुम्हाला वाटेल किती वाजले, तर मी सांगू का 3 वाजले.
3:15.
3:15 वाजता आम्ही चहा घेतो, कारण आम्ही असा म्हणजे विचार केलेला आहे, कारण पूजा केल्यावरती सगळं जे काय असते पाणी चहा असा घेतो.
हा.
आता कसं नवरात्रीचा जो उपवास आहे ना, आपण खूप हे यानी करतो माहिती आहे ना, प्रॉपर ठेवा ना याच्यावरती, एकदम प्रॉपर करतोय.
हा बरोबर. हा.
म्हणजे सकाळी उठून आंघोळ वगैरे करून मग पूजा बीजा करूनच चहा किंवा पाणी, मग दिवसभरातून एकदा तुम्ही काहीतरी खाऊ शकतात उपवासाचा.
हो.
तर आपण आता मी विचार केला यांना कसं जास्त हे म्हणजे मला असं वाटते भूक बीक लागली तर <laughs>
काय असं काही नाही, मी पण मनाने पकडलं काय का, असं काय नावासाठी नाही उपवास पकडलाय.
रताळू बनवले तुम्हाला बॉईल केलेले.
अरे तुम्हाला काय, तू खाशील का?
आता असंच करणार, असंच करणार.
मग मग आता तू खाशील का?
काही नाही, काही नाही.
तू का नाही मग मी तू उपवास पकडतो मग मी का नाही पकडणार?
मी हा
मग मी पण पकडलाय ना, काय नावासाठी नाही उपवास पकडला.
दोघांचा बन. तर मग मी का दिलं नावासाठी भूक बीक.
नव्हते तू काय बोलतो यांना काय मी का पकडू नाही शकत का मग? <laughs> तर आता मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे आणि आता लिचू पण आली बघा.
गरम करायला लागला आता. लिचू ना भरपूर मस्ती करते, तिला वाटते काय चाललंय घरात, काय झालं.
हा. तर या सर्वांनी चहा पियायला. तर कसं आहे माहिती आहे का, आमचा हा असा उपवास आहे का आपण ना 9 दिवस जेवणार नाही, फक्त जे काय आहे ना फ्रुट्स आणि चहा पिणार ना.
हो हा, कारण इथे मोस्टली म्हणजे गावातले जे उपास होतात त्यांचं कसं असतं की भाजी जेवण जेवून असते.
एक टाइमचा. हा मला माहिती आहे ना, एक टाइमचा म्हणजे.
हा म्हणजे मी क्लिअर करते, कारण खूप लोक असं पण असतात की जेवून उपवास करतात, व्हेज खातात 9 दिवस.
हा.
पण आपला कसं आहे की प्रॉपर आपण जे फ्रुट्स आणि जे काही साबुदाणा वगैरे असतं तेवढंच खाणार बस 9 पूर्ण दिवस.
हा. हा.
आणि मग जेव्हा आपण कन्या भोजन करणार मग होईल आपला उपवास.
मस्त मस्त पूजा झाली, एक नंबर.
हो बघा ना किती छान वाटतं ना बघूनच, सुंदर वाटते एकदम.
मला भारी वाटलं. हे बघा किती मस्त वाटते बघा. आणि एकदम प्रसन्न वाटते ना, खरंच खूप छान वाटते.
हो
आणि इथे बाबांची पण पूजा झालेली आहे. आणि आता मी ते चहा पितो, सानू पण आहे.
काय
एसी लावू शकते.
हा लाव ना एसी, विंडो बंद कर सर्व.
विंडो बंद कर आणि लाव, हळू बंद कर. हा
हा आरामात.
सगळं आत किचनचं पण बंद कर, डोअर पण बंद.
आज तुझी सुट्टी नाही होती ना, सुट्टी पाहिजे होती ना आज बेटा.
मी आता माझा एक्झाम जेव्हा खतम होईल अजून एक सुट्टी घेईल.
बघा लिचू आहे वरती.
काय लिचू आहे हा वरती आली ती बघ.
लिचू ये, लिचू ये, चले चल राहू दे, जा तू.
लिचू नाही नाही, राहू दे राहू दे, ती तू गेली म्हण, राहू दे राहू दे, दरवाजा ओपन कर, राहू दे.
बाय बाय लिची, बाय.
बघ गेली बघ मागे.
हा ते बघा लिचू पण गेली तिच्या मागून आली.
तर आता जस्ट मी रताळू बॉईल करायला ठेवले आणि लिचू बघा किती लाडात आली. काय झालं तुला, झोपू आली, अजी झोपू झोपू करणार.
लिचू लिचू
जिथे जाते तिथे धावत येते ना मागे मागे.
लिचू, हो
काय झोपते तू?
लिचू बघा कशी.
गुड नाईट, झोप लिचू बेबी.
<laughs> लिचू.
झोप आली रे.
हा.
ते फॉर्म्युला पिला ना, तर झोपणार ती. वो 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 वो.
लिचू. तर आता 7:30 वाजलेत आणि आम्ही दोघे पण मस्त फ्रेश झालोय.
फ्रेश झालोय, कारण बसून बसून हे होत होतं ना, झोप आल्यासारखा.
हा.
तर आता फ्रेश झालोय, पूजा करून घेऊया पटकन आणि मग काहीतरी खायला बनवते आपल्याला.
हो.
तुम्ही गजरा आणलेला बघ, आता आठवण आली मला. चांगलं दिसते का कसं तरी लावलं, पडला नाही ना खाली?
हा, चांगला दिसतंय. नाही नाही, एक काम करतो, मी सानूला पण उठवतो ना आरती करण्यासाठी.
हा, तिला फ्रेश करायला सांगा.
सानू उठ, चल आरती करू, चल. उठली? अरे वा, उठली तर. चल फ्रेश हो, चल मग तुला मी दुकानामध्ये घेऊन जाईन DY मध्ये. डोले बंद करते का? चल आरती. झोपते, झोपणे पूर्ण होत ना तुझी, सकाळची लवकर उठतेस. चल चल जाऊ, चल आरती करू, चल मस्त. हा, तर थोडं आता बाहेर काम होतं, तर आता जस्ट घरी आलोय मी. आणि सानू काय करते तू? क्राफ्टिंग करतेस का? Okay okay. आणि स्नेहा आज तुम्हाला वेगळी रेसिपी दाखवणार ना आम्ही.
हो, तर आज आपण आहे ना, मी विचार केला साबुदाण्याची खिचडी करूया, पण ह्यांना पर्सनली साबुदाण्याची खिचडी जास्त आवडत नाहीये.
हा
तर मी विचार केला यांना नीर डोसा खूप जास्त आवडतोय, तर नीर डोसासारखा ना आपण चिला करू शकतो साबुदाण्याचा.
हा. नीर डोसा ना आपण फर्स्ट टाइम दादा सोबत खाल्ला होता ना.
खायला. आणि नंतर आता आपण इथे पण खाल्ला ना, नवीन यायला झालाय तो तिथे,
हा, इथे उलवेमध्ये. मग त्यानंतर ते एकदम भारीच वाटलं ना.
तुम्हाला खूप आवडलं, तर मी विचार केला आपण करूया ना मग, बरोबर ना?
हो. हे काही शेंगदाणे भाजून घेतले का मी हे बरं?
शेंगदाणे भाजून घेतले. हो,
ओके. या रेसिपीला तर मग किती टाइम लागेल?
10 मिनिटात होईल
उपवासाची रेसिपी बघा आता.
झटपट.
बघा आता जेवढे पण आम्ही तुम्हाला रेसिपी काही दाखवणार ना, म्हणजे आता हे 9 दिवस तर तुम्हाला काहीतरी उपवासाचीच रेसिपी बघायला भेटणार, कारण आम्ही तर जेवणार नाही. जे काही आता जेवण बनणार ते सानूला जेवण बनणार.
आणि सानू कशी, सानू काय चपाती, भेंडी, डाल, राईस तेवढंच खाणार, ती काय असं वेगळं काही खाणार नाही.
हा
आणि कसं मी आता ना 9 दिवस ना लसूण आणि कांदा पण यूज नाही करणार आहे, पण ते दुसरं रेसिपी दाखवून काहीच फायदा नाही ना मग.
हा. हो.
तर आता ना आपण साबण चिला रेडी करतोय, म्हणजे आता स्टार्ट करतोय करायला. तर सर्वात आधी मला तुम्हाला सांगायला आवडेल की खूप सारे कमेंट्स आपल्याला पहिले यायचे की तुम्ही कोणता मिक्सर ग्राइंडर यूज करताय.
आणि आम्ही काय सांगायचो, एक वर्ष आम्ही जेव्हा यूज करणार तेव्हाच तुम्हाला दाखवणार.
हो हो,
आणि फायनली एक वर्ष कंप्लीट झाला. आपण मागचे
म्हणजे एखादा 10-15 दिवस आहेत एक वर्ष व्हायला. आणि खरं सांगते, जेव्हापासून आम्ही घेतलं ना, मला एकदा पण रिग्रेट नाही वाटला की आम्ही का घेतला. याच्या अगोदर आपण उषाचं घेतलं, इतकं थर्ड क्लास याच रेंजमध्ये होता, सेम प्राइस आहे याची. आम्ही घेतलेला 5000 रुपीचा काहीतरी, आणि त्याचा पण सेम 5000 रुपये प्राईस होती, पण त्याचा आणि याच्यात जमीन आसमानचा फरक आहे.
हा हो.
तर हा आहे फूड लॅबचा.
फूड लॅबचा.
तर तुम्ही ज्यांचा चॅनल कधी ना कधी बघितलं असेल फूड लॅबवाल्याचा, तर त्यांचं इथून आपण मागवलं ना, इतकं बेस्ट.
हा बघा.
त्यांची सर्व्हिस पण खरं सांगते खूप खूप चांगली आहे.
हा.
कारण आमचा एकदा ना असं हे खराब झालेला ना, काय बोलतात, ग्राइंडर, छोटावाला जार, तर त्यांनी परत रिटर्न करून दिला पण 3 ते 4 महिने.
जार.
तर आम्हाला त्यांची सर्व्हिस खूप जास्त आवडली. प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे म्हणून आम्हाला सांगायला थोडंसं हे वाटत नाही, तर लोकांना वाटतं की प्रमोशन करतो आपण फुकट.
हा.
तर खूप चांगलं आहे. ज्यांना कोणाला असं वाटतं की त्यांच्या मॉडर्न किचनमध्ये असं पाहिजे मिक्सर ग्राइंडर, तुम्ही 100% जाऊ शकता, खूप बेस्ट आहे.
ओके.
आता आपण साबुदाणा चिल्यासाठी बघा, साबुदाणा मी इथे 4 तास अगोदर भिजवत ठेवलेला मस्त.
एकदम झटपट होते हा याच्यावरती पण.
बघा अशा प्रकारे आपण साबुदाण्याची मस्त बारीक एकदम पेस्ट करून घेतलेली आहे. तर साबुदाणा चिलासोबत खायला आपण चटणी करतोय.
तर इथे पहिले शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले.
सर्व इथे 3 हिरव्या मिरच्या घेते, थोडं तिखट घेऊया आपण आज करून. आणि दही टाकूया आपण जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी थिक किंवा पातळ. 3 ते 4 चम्मच टाकले असेल ना एवढा
हो. हे बघा इथे थोडासा आला घेतलेला आहे,
टेस्टसाठी, बस जास्त पण नको. आणि आपण चवीनुसार मीठ टाकूया.
उपवासाचं मीठ.
हो, सेंधा नमक बोलतात त्याला. आणि आता तुम्ही कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा ॲड करू शकता, पण मी अवॉइड करते उपवासामध्ये कोथिंबीर, म्हणून आपण आता चटणी करून घेऊया. बघा अशा प्रकारे आपली चटणी पण झाली आहे मस्त. तर एक बटाटा घेतला आपण बॉईल करून, त्याला किसून घेऊया. बघा असा.
पूर्ण घ्यायचा हा बटाटा.
हो हो,
आम्ही ॲक्च्युली ना भांडी नवीन आणणार होतो, पण यावेळेस आम्हाला काहीच जमला नाही ना.
काहीच नाही जमलं खरंच. आम्ही प्लॅन केलेला तरी पण 1-2 दिवसात बघूया आपला प्लॅन झाला तर ना.
हा,
पाऊस थांबू द्या मग जाऊया.
पाऊसच नाही थांबत बघा ना, आता पण आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा किती पाऊस पडतोय.
पुन्हा कालोख आहे ना मग
हा, म्हणजे जाऊनच नाही देत कुठं पाऊस, एवढा पाऊस पडतोय.
कुठेच नाही. आणि आता कसं आपण घट पण बसवलेत ना, जास्त पण नाही जाऊ शकत आपण.
हा, आणि आता बाहेर जाऊ पण नाही शकत.
तर इथे 2 हिरव्या मिरची मी कट करते बारीक असे.
तिखटवाल्या मिरच्या
हो, थोडं स्पायसी खायची इच्छा आहे तरी टाकूया.
आणि बघा याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मग त्यानंतर बटाटा.
आणि आपण जी चटणी केली ना त्याच्यातून 1 ते 2 चम्मच आपण इथे ॲड करूया
एक चांगला फ्लेवर येण्यासाठी.
फ्लेवर येण्यासाठी. बरोबर. चवीनुसार मीठ टाकूया. 1 ते 2 चम्मच एवढा दही टाकूया. आणि आता सर्व इन्ग्रेडियंट जे आपण टाकले ते सर्व मिक्स करूया, म्हणजे एकत्र करूया.
छान रेसिपी आहे तसं केलं तर ना.
हो, काहीतरी अलग ना, ते साबुदाणा खायला प्रत्येकाला नाही आवडत असं आहे.
हो.
तर थोडासा काहीतरी डिफरंट करून खाऊ शकता, डोसा किंवा चिला टाईप.
तर एकदम चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर आता आपला पॅन पण गरम झालेला आहे.
थांब थांब थांब, हे नाही टाकायचं का घी?
नाही, कारण नॉनस्टिक पॅन आहे ना आपला, नंतर वरून टाकूया थोडा टेस्टसाठी.
नाही. ओके ओके. काहीतरी युनिक. तर हे बघा आता वरून ना साजूक तूप टाकलेलं आहे स्नेहाने.
तर आता आपण पलटी करूया. ॲक्च्युली थोडासा कसं चिटकेल तो,
हा झाला साबुदाण्याचा चिला, दिखता है पीला.
सुगंध बघा आला ना. हा. <laughs>
<laughs> पण दिसायला सेम आता उत्तप्पा सारखं दिसतंय.
आता नाव तर आपण चिला दिलेला आहे. चिटकते बघा, पूर्ण चिटकते. त्याचं तुम्ही टेस्ट करून पण सांगू शकता ना कसं झालं.
ओके, उपास सोडू शकते आता, म्हणजे हे म्हणजे खाऊ शकते का?
उपास सोडायचा नाही, उपासच आहे. हा, पूजा वगैरे झाली तर खाऊ शकतो आपण.
ओके.
घ्या,
स्नेहा बोलते का तुम्ही टेस्ट करा. घे, गरम आहे, चटका लागला. अच्छा अच्छा, बघू. हा.
तो थंड जाऊ द्या, कारण ते हे आहे ना स्टिकी.
छान आहे स्नेहा.
खरंच ना,
हा खरंच शपथ.
कसं लागते टेस्टला?
हा हा, साबुदाण्यासारखंच टेस्ट लागेल, पण खरंच खूप छान आहे.
साबुदाण्यासारखंच ना?
थोडा गरम आहे म्हणून आम्ही असं खातो ना सानू. याच्यामध्ये डीप करूया. मस्त आहे, छान आहे. चम्मच नाही खातो, चम्मच आहे ना सानू. तर आता स्नेहाला कॅमेरा पकडायला सांगितला, पण खरंच जो नीर डोसा असतो ना त्याच्या सारखाच याचं हे झालंय, स्टिकी स्टिकी.
माहिती ना, सगळं स्टिकी स्टिकी होते, मग तुटते सर्व. हा,
चटणीमध्ये आपण मस्तपैकी डीप केलाय. वाव, खरंच खूप छान. तर आता माझा मस्तपैकी Sabudana chila खाऊन झालेला आहे आणि स्नेहा आता बसले.
छान लागते, पण फक्त गरम गरम खाताना थोडासा तोंडाला चटके लागतात.
चटके लागतात तोंडाला ना.
हा
आणि हे बघा तुम्हाला रात्री कसं दिसतंय आपलं जे घट बसवले ते तुम्हाला दाखवायचं होतं. बघा किती सुंदर असं वाटतंय ना, छान वाटतंय.
हो, मस्त वाटतं एकदम.
आजचा ना नवरात्राचा दुसरा दिवस आहे. आज red colour.
Red colour sari आहे, पण आज मला असं वाटलं की नको म्हणून ते पूर्ण दिवस.
हा नाही, हेवी आहे ना पूर्ण.
हा, म्हणजे पूर्ण चांगली, म्हणजे हेवी साडी तुम्हाला माहिती कशी आपण काठपदर वगैरेची वेअर करतो तशी आहे.
हा
तर मला खूप हेवी वाटत होती म्हणून मी नाही वेअर केली. सानूकडे पण आहे, पण ती बोलते मला नाही वेअर करायचं. ते तिची टी शर्ट आहे, पण तिला रेड कलर नाही आवडत.
हा.
तर ठीक आहे, नको करू ना, आपण घरातच तर आहोत, कुठे चाललोय बाहेर.
तर सकाळी मस्तपैकी आम्ही पूजा वगैरे केली. तर आता ना अर्जंट आम्हाला ना 5 किलो मसाल्याची ऑर्डर आलेली आहे.
मस्त आता चहा केलाय.
तर हा मसाला आपल्याला कुरिअर करायचा आहे पुण्यामध्ये. तर चला आता पटापट मसाले पण मी कुरिअर करून घेतो. आम्ही चहा पितो आणि सर्वांनी या चहा पियाला.
हा चालेल.
तर आता मसाला पॅक करून झालेला आहे, आता कुरिअर करायला जातो. आणि लिचूला बघा स्नेहा फॉर्म्युला पाजते, अजूनपर्यंत लहान मुलीसारखी पिते बघा लिचू.
फॉर्म्युला पिते.
आणि या सर्वांनी फ्रुट्स खायला या. दुपारचे वाजले, दुपारी संध्याकाळचे 4, टाइम पण काय जाते की समजत नाही ना.
निघून जाते. हो.
4 वाजलेले आहेत आणि आमचा आता उपवास आहे म्हणून आम्ही फ्रुट्स खातो. मला तर वाटतं आता उद्या मला APMC मार्केटला जायला लागेल ना, कारण फ्रुट्स भरपूर महाग आहेत मार्केटमध्ये मिळतात.
हो, महाग आहेत. हो.
तर त्यांचा हाच सीझन तर असतो ना.
ये लिचू. मग एक एक सीझन प्रत्येकाचा असते ना, जसं आपलं मसाल्यांचा सीझन असतोय <laughs> तसं
हा, पण आपल्या मसाल्यावरती थोडी प्राइस वाढते, आपला आहे तोच आपण याच्यामध्ये राहते.
हा प्राइस तशीच राहते. यांचं कसं मग कोण घेत नाही ना नॉर्मल डेज मध्ये, आता कसं घेतात.
हा, जसा हार फुलवाल्यांचा सीझन असतो.
किती वाढते बापरे. आता गणपतीमध्ये तर बघितलं ना किती किती वाढलेले.
हा हा,
जे आपण हार 400 रुपये घ्यायचे ते 1200 पर्यंत गेलेले घेतलेले आहेत.
1200 रुपयाला आपण 1500 पर्यंत घेतलेले आहेत. आणि पाऊस पण एवढा पडतोय ना, समजतच नाही का हा पाऊस कधी जाईल.
भरपूर बोरिंग वाटते पावसामुळे, काही फील नाही होत ना मग.
ऍपल छान आहेत ना.
ये
लिचू आली बघा, लिचू ये.
ये घे ऍपल ये.
तर आता ना मी DTC courier सर्व्हिसमध्ये आलो होतो. 5 किलो मसाल्याची ऑर्डर आली होती, ती कुरिअर करायला. आणि आता आपण घरी आलो आहोत. सानू बसली TV बघते.
आता घरी आलो मी आणि आता आपण
परत पूर्ण काम केलंय मी दिवसभर, म्हणजे समजतच नाही की कसं कामच काम, कामच काम.
मग
तर आता झालंय फायनली. परत किती वाजले? 5.
5 वाजले बघा.
एक तासात पटकन सगळं काम झालंय. तुम्ही कुरिअर करून आलात ना?
हा, मसाले ज्यांचे ज्यांचे मसाले डबल आज कुरिअर करून आलोय.
हो, 2 वेळा.
आणि आजचा ब्लॉग ना तुम्हाला आम्ही हा 2 दिवसाचा मिळून एक ब्लॉग बनवला ना, कारण ऍक्च्युली कसं माहिती का, एडिटिंग करायला तेवढा भेटला नाही, कारण थकलो होतो, त्याच्यामुळे एडिटिंग करायला काही जमलं नाही.
हो. आणि लास्ट इयर जसं आपण चॅलेंज घेतलेला 9 दिवस 9 व्हिडिओ, पण या टाइम नाही होणार ना आपलं.
9 दिवस या टायमिंगला कसं काम.
काम पण जास्त आहे आपल्याला, ऑर्डर बिडर असतात मसाल्याचे, मग हे करायला लागते कुरिअर वगैरे, मग त्याच्यात नाही होणार मग.
हा, तर आता आम्ही काय विचार केला माहितीये का, नवरात्रीचे ना 2-2 दिवसाचे ब्लॉग ना एक दिवसामध्ये दाखवूया ना.
हा ॲड करूया, 2 दिवसाचा एक दिवस ॲड करून टाकतो.
जसं आता बघा याच्यामध्ये तुम्हाला पहिला दिवस आणि आजचा हा दुसरा दिवस बघायला भेटणार असणार, तिसरा आणि चौथा तसं करूया ना.
हो, आता मग उद्या आपण तिसरा आणि चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा आणि नववा आणि दहावी.
तर चला मित्रांनो, आता आपण ह्या ब्लॉगला इथे एंड करूया, म्हणजे हा ब्लॉग आपण संपूया इथे. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला 2 दिवसाचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
आणि सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुझ्या खूप खूप शुभेच्छा.
आम्ही बोललोच नाही पहिल्या दिवशी, तर आज पण बोलते ना, 9 दिवस तर आहे.
अरे हा बरोबर. हा, तर तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्तपैकी आता कसं प्रत्येकाच्या घरामध्ये घट बसवले असतील, प्रत्येकाच्या नाही म्हणजे कोणाकोणाच्या घरामध्ये.
प्रत्येकाने हा बसवतात, एखाद्या असं की कुटुंब मिळून बसवतात आणि प्रत्येक जण घरात नाही बसवत, पण आता प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
हा,
आता आम्हाला वाटतं की आपण करावं, आपण आता फॉलो करणार दरवर्षी, तर आम्ही स्टार्ट केला.
आणि आपण ते काय टाकले घटमध्ये, जव.
जवच टाकलंय बस, जवच बोलतात आपले.
हा, तर त्याला आता मोड येणार ना मस्त.
मोड येणार 9 दिवस.
अजून काय ते झालं नाही, पण जेव्हा होईल तेव्हा आम्ही तुमच्यासोबत शेअर करू, दाखवू तुम्हाला.
हा दाखवू, बरोबर. कारण प्रत्येकाच्या इथे असते आणि प्रत्येक जण एक्साइटेड असते की कसा येणार, काय येणार. तर आम्ही पण अहो रात्री 3-3 4-4 वाजता हे 2-3 वेळा उठून बघत होते, अखंड दिवा विजला तर नाही. तर या गोष्टी असतात, चांगलं वाजते आपल्याला, विजला नाही पाहिजे.
कारण अखंड दिवा आहे ना, विजला नाही पाहिजे ना 9 दिवस.
हो हो बरोबर.
तर आम्ही ते पण केअर करतोय. पण खूप छान वाटतं हे सर्व गोष्टी करायला, कारण आपण कसं आपण ना हिंदू धर्ममध्ये आहोत आणि सनातनी आपला धर्म आहे, तर या गोष्टी सर्व आपल्याला करायला पाहिजे.
फर्स्ट टाइम आहे आपला हे. हो, करायला पाहिजे.
आणि आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण 2 दिवसाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.